भुण भुण दुनुत। प्रदेश अध्यक्ष नाना फर साहेबांनी परवा केदार पाटील सोडून मला मुंबईला बुलन घेऊन आता आपले जुने तु, जिल्हाध्यक्ष बी आर कदम साहेब यांना आपण विनंती देऊन प्रदेश सरचिटणीस करू आणि तो तुम्ही जिल्हाध्यक्ष उत्तर व्हा पण त्यांनी मला समारंभपूर्वक आम्हाला पत्र दिलं आणि नांदेडमध्ये महापालिका असतील जिल्हा परिषद असतील आ, आपले नवरिंग खासदार रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका तुम्ही सक्षमपणे लढवा सर्वजण मंडळी हा पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने करा असे आदेश देऊन त्यांनी आम्हाला निवड केली होती पण काही लोकांच्या मिस अंडरस्टँडिंग मुळे मला किंवा वरच्या लेवलला काय झालं हे मा, आम्हाला माहित आहे पण चंदिला साहेबांनी या गोष्टीला त्या निवडीला स्टे दिलेला आहे स्टे आहे नाना फडले साहेबांचं मला तात्पुरता असते आता ते नाना फडले साहेब उर दिल्लीला बोलतील आणि बहुतेक ते चार आठ उठल्यानंतर एक तर माझे कंटिन्यू होईल ते ते जे निर्णय घेतील खासदार रवींद्र चव्हाण आणि नाना जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य नाही काँग्रेसचेच आहोत काँग्रेसच काम इमानतबारे करू पुढे सुद्धा त्यांनी संधी दिली तर काम काम करण्यासाठीच आम्ही रात्री झटतो पहिले काम केलं पहिले खासदार साहेबांचं काम केलं आमदारकीच्या वेळेस चे काम केलं आम्ही इमानदारी काम करणारे माणूस आहोत डुप्लिकेट पणा चोर कोणते ना आम्ही नाही आम्हाला ते आवडतही नाही आम्ही खणकर वाजणारे माणसो काय भीत नाही कोणाच्या बापाला काम इमानदारी करणारे माणूस आणि काम करत राहू त्याच्या पुढे राजेंद्र चव्हाण करून आहेत त्याच्या आणि नाना पटोलेच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के करू पत भेटतील न भेटतील दुसऱ्या तरी चाललं न दिलं तरी असं काय नाही कुणाला करा त्याच्यासोबत राहू आम्ही त्याला काय